नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील बांगर्डे ग्रामपंचायतीमध्ये सार्वजनिक विकास कामांचा दर्जा घसरला आहे. त्याबाबत संबंधित ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांना वेळोवेळी तोंडी व लेखी तक्रारी करून देखील कागदी घोडे नाचवण्यापलीकडे काहीही कारवाई केली नाही. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी, पंचायत समिती, गटविकास अधिकारी या कार्यालयांकडे सुद्धा वेळोवेळी पाठपुरावा करून देखील दखल न घेतल्याने बांगर्डे गावातील मारुती पोपट मिटकरी अध्यक्ष राष्ट्रीय समाज पक्ष, सचिन तानाजी वाघमोडे, आत्माराम सदाशिव दडस, शिवाजी रामचंद्र टकले, नामदेव महादेव देवकाते, पांडुरंग रामचंद्र दडस, पांडुरंग भीमराव किसवे हे माळशिरस पंचायत समिती कार्यालयासमोर आज दिनांक नऊ सप्टेंबर रोजी आमरण उपोषणास बसले आहेत. याबाबत त्यांनी निवेदन दिलेले असून सदरच्या निवेदनावर कारवाई करण्यास विलंब करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. मुख्य अधिकारी यांनी चौकशी आदेश देऊन देखील कारवाई झाली नाही. जाणून बुजून तत्कालीन गटविकास अधिकारी यांनी विलंब लावला. सदरची चौकशी पूर्ण करून दोषींवर कडक कारवाई करावी. ग्रामपंचायत बांगर्डे दप्तर गहाळ व अपूर्ण असल्याची शक्यता नाकारता येत नाही. ग्रामपंचायतीमधील ग्रामसेवक सचिन गोरे यांना तात्काळ निलंबित करून सक्षम अधिकारी यांच्याकडे दप्तर तपासणी करून योग्य कारवाई करावी अशा मागण्यांसह निवेदनावर स्वाक्षऱ्या करून आमरण उपोषणास बसलेले आहेत. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आज या ठिकाणी बांगर्डे ग्रामपंचायत व पंचायत समिती यांच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात विविध मागण्यांसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. तर आपण या ठिकाणी प्रत्यक्ष जाणून घेऊया, जे उपोषण करते आहेत त्यांच्याकडूनच माहिती घेऊया. आपलं नाव?
सचिन तानाजी वाघमोडे.
मारुती मेटकरी, तालुका अध्यक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष.
पांडुरंग भीमराव किसवे.
शिवाजी रामचंद्र टकले.
आत्माराम सदाशिव दडस. नवनाथ बापू खिलारे.
नामदेव महादेव देवकाते. पांडुरंग रामचंद्र दडस.
हे सात ते आठ लोक उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्याकरता गावातील लोक आले आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय की राष्ट्रीय समाज पक्षाचा माळशिरस तालुक्याचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की प्रत्यक्ष नेमकं हे कशासाठी उपोषण आहे. नाव सांग आपलं.
सचिन तानाजी वाघमोडे. की गेली काही वर्षापासून ग्रामपंचायत कामातील सातत्याने विकास कामाचा जो दर्जा घसरलेला आहे तो दर्जा प्रथम सुधारावा व तो त्याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार उघडकीस यावा. त्याच्यामध्ये जी माहिती अधिकारान्वये कागदपत्र मागितले ते माहिती अधिकार मिळावेत. तसेच तेवीस तारखेला तेवीस ऑगस्टला उपोषणाचं निवेदन दिल्यानंतर सत्तावीस ऑगस्टला जो खोटा गुन्हा दाखल झाला त्या खोट्या गुन्ह्याची सखोल चौकशी व्हावी आणि तो गुन्हा मागे प्रशासनाच्या वतीने घेण्यात यावा या विविध मागण्यांसाठी आम्ही आज आमरण उपोषणाला बसलेलो आहे.
अ, मी पांडुरंग रामचंद्र दडस, अ, मुक्काम पोस्ट बांगर्डे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आमचं गाव तसं तालुक्याच्या एका कोपऱ्याला असल्यामुळे कोणाच्या लक्षामध्ये येत नाही आणि गाव छोटं असल्यामुळे त्याचा राजकीय प्रभाव काय पडत नाही. त्यामुळे आमचं गाव अ, सगळ्या विकास कामांपासून थोडंसं अलिप्त राहिलेलं आहे. आणि आमच्या गावामध्ये जी काही विकास कामं होत आहेत त्या विकास कामांचा सर्वसामान्य लोकांना उपयोग व्हावा. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही शौचालय बांधलं तर ते शौचालय लोकांना वापरता यावं, विहीर पाडली तर त्या विहिरीचं पाणी लोकांना घेता यावं, विहिरीमध्ये मोटर टाकली तर त्या मोटरचं पाणी लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. ही प्रत्येक योजना लोकांच्या उपयोगी पडावी हा महत्त्वाचा विषय आहे. तुम्ही कागदावरती किती लाखाच्या किती कोटीच्या योजना केला याला काही महत्त्व नाही. आणि आपलं प्रशासन काय करतंय, कोट्यवधी रुपये खर्च करतंय आणि कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा त्याच्यामधून आउटपुट काय मिळतोय याचं प्रत्यक्ष काही पाहणी केली जात नाही. फक्त कागदावरती ते बरोबर आहे का एवढं बघायचं आणि ह्याच्या पलीकडे काय करायचं नाही. आम्ही गेले दोन अडीच वर्षापासून इथं पंचायत समितीमध्ये येतोय, प- माळशिरस आमच्या गावच्या प- ग्रामपंचायतीमध्ये येतोय, तक्रारी करतोय. तक्रारी करून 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 आमचे पाय थकले, पण ह्यांचे काय म्हणजे दिवस लांबवण्याची वेळ काही संप संपत नाही. मग एवढा ह्यांना कंटाळून आम्ही शेवटचा पर्याय म्हणून म्हणलं आपलं ठीक आहे, कमीत कमी आपण जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन जिल्हा परिषदेमध्ये तरी आपण तक्रारी करू. पण जिल्हा परिषदेमध्ये जाऊन आम्ही काही दोन तीन वेळेला भेटलो, भेटल्यानंतर तरी पण फक्त कागदी घोडं नाचवणं ह्याच्या पलीकडे यांनी काहीच केलेलं नाही. आणि जर एवढा विकास शा शासन एवढे पैसे देतंय आणि ते पैसे तुम्ही जर लोकांच्या उपयोगी करत नसाल त्याचा काही उपयोग नाही. मग आम्ही आतापर्यंत जेवढ्या काही तक्रारी केलेल्या आहेत त्या तक्रारीमध्ये जे कोणी दोषी असतील त्या दोषींवर कारवाई करणं गरजेचं आहे. आणि जे आ, समजा आम्ही दोषी असेल तर तुम्ही आम्हाला काय तुम्हाला जी शिक्षा द्यायची, आता खरं तर मागं सत्तावीस तारखेला आमच्यावरती खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. आता तो खोटा खरा हे न्यायालयामध्ये निष्पन्न होईलच, कारण शेवटी सत्य हे कधी लपवता येत नाही. तुम्ही काही जरी प्रयत्न केला, किती जरी तुम्ही आमच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, सत्य काही लपवता येणार नाही. पण तो विषय जर आपण बाजूला ठेवू. पण आत्ता सध्या आम्ही नऊ तारखेला उपोषण करणार हे जाहीर केलं आणि त्याच्यामध्ये जे काही आमचे मुद्दे आहेत ते सगळे मुद्दे आम्ही कागदावरती दिलेले आहेत, वेळोवेळी केलेले अर्ज आहेत. हे अर्जावरती प्रशासनाने अगदी तातडीनं, म्हणजे आतापर्यंत जसं का उद्या करू, परवा करू, महिन्याने करू, पंधरा दिवसांनी करू, आम्हाला वेळ आहे, आम्हाला अमकं काम आहे, आम्हाला तमकं काम आहे, हे सगळं बाजूला ठेवून तुम्ही ताबडतोब याच्यावरती काहीतरी ठोस भूमिका घ्या. त्याशिवाय आम्ही हे उपोषण पाठीमागं घेणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमच्या गावामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून नदीचं पाणी प्यायची पद्धत आहे. पूर्वी नदी काही प्रदूषित नव्हती, नदीमध्ये प्रदूषण नव्हतं, त्यामुळे आम्ही आमच्या लहानपणी शाळेमध्ये नदीतून जात असताना अगदी असं खाली सहज वाकून नदीतलं पाणी प्यायचो, कारण त्यावेळेला पाणी दूषित नव्हतं. पण आज अशी परिस्थिती आहे, प्रत्येक विहिरीमधलं पाणी दूषित आहे, प्रत्येक बोरमधलं पाणी दूषित आहे. हे पाणी पिण्यायोग्य नाही हे सगळ्यांना माहीत आहे. आमच्या गावची अशी परिस्थिती आहे की खराब पाणी पिल्यामुळं आमच्या गावातली जनावरं गाब धरत नाहीत. म्हणजे इतकी भयानक परिस्थिती आहे, लोकांना प्यायच्या पाण्याची भयंकर अवस्था आहे.
आमच्या वडिलांची पिढी नदीचं पाणी पिऊन गेली. आमची संपूर्ण पिढी म्हणजे माझं आत्ता वय बेचाळीस आहे, तर आम्ही लहानपणापासून आम्ही पाहतोय की आम्ही आता आमचं गाव थोडंसं गावठाण आणि थोडा दोन तीन भागामध्ये विखुरलेलं गाव आहे. तर ज्या भागामध्ये प्यायचं पाणी खराब आहे त्या भागातली लोकं तीन किलोमीटर, चार किलोमीटर, पाच किलोमीटर, सहा किलोमीटरवरती गाडीवरती कॅन बांधून तिथून पाणी प्यायला आणतात आणि पिण्याच्या पाण्याची इतकी भयानक अवस्था आहे की विचारता सोय नाही. आमच्याकडं असे काही उदाहरण आहेत की तुमच्या गावामध्ये पिण्याची पाण्याची सोय नाही आणि तुमच्या गावातल्या लोकांना लांबून पाणी आणावं लागतं, या कारणामुळे लोकांना मुली दिलेल्या आहेत, लोकांची पोरांची लग्न राहिली, अशी परिस्थिती आहे. आणि इतकी भयानक परिस्थिती असताना स्वातंत्र्य आपण आता स्वातंत्र्य झालेले किती दिवस झाले, पण आम्हाला आजही लोक बायाच्या डोक्यावरचा हंडा आणि गाड्याच्या गाडीवरचं कॅन उतरत नाही. हे कधी उतरणार आहे? किती वेळा आम्ही भांडायचं? सरपंचाला बोललं बोललं तरी काम होत नाही. सरपंचाच्या वर कोण आहे? ग्रामसेवक आहे. ग्रामसेवकाला विचारा तरी काम होत नाही. ग्रामसेवकाच्या वर कोण आहे? बी डी ओ साहेब आहेत, त्यांना विचारा तरी काम होत नाही. वर जावा, काम होत नाही. मग काम करण्यासाठी काय शेवटचा पर्याय हाच आहे की आपल्याला सनदशीर मार्गानं आपली मागणी मांडण्यासाठी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य सांगितलेलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही शिकलो पण आम्ही संघटित झालो नाही, संघर्ष केला नाही, म्हणून आमच्यावरती ही वेळ आलेली आहे. म्हणून त्यांच्याच त्या शिका, संघर्ष करा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा याच्यावरतीच आम्ही पुढे चालणार आहोत.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.